वेण्णा लेक परिसरामध्ये उघड्यावरील सांडपाण्यामुळे पर्यटकांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात. महाबळेश्वरच्या गुलाबी थंडीमुळे सध्या देशभरातून अनेक हौशी पर्यटक सध्या महाबळेश्वर पाचगणी शहरांमध्ये दाखल होत आहेत. महाबळेश्वर लगतच्या पर्यटन स्थळी असलेले वेण्णा लेक या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मात्र महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर असणाऱ्या वेण्णा दर्शन वेण्णा लेक परिसरामध्ये सांडपाणी उघड्यावर सोडल्यामुळे सांडपाणी गटारातून वाहत आहे. यामुळे नागरिकांना आणि पर्यटकांना नाहक त्रास होत आहे. उघड्यावरील सांडपाण्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांसह नागरिकांचा व्यावसायिकांच्या आरोग्याचा प्रश्न हा गंभीर बनला आहे. यावर पालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
या ठिकाणी महाबळेश्वरातील मुख्य रस्ता वेण्णा लेक या रस्त्याच्या जवळ असलेल्या मुख्य रस्त्यावरील वेण्णा दर्शन विश्रामगृह या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सांडपाणी वाहत आहे. तरी देखील येथील अधिकाऱ्यांनी यावरती लवकरात लवकर याचं काम करून घ्यावं. त्यामुळे नागरिकांना व पर्यटकांना या ठिकाणी याचा खूप त्रास होत आहे.